आलो शेतात, बघा कसं शेतात भारी वाटतंय. तर कापूस लावलाय. <laughs> आमची मंदा बसली. खरंच रानात भारी वाटतंय पण है ना. दोन किती दोन गोण्या आणला का रे?
हम्म.
आणि निघलोय आम्ही, सगळीकडे कापूसच आहे. कसला कापूस झाड आहेत मस्तपैकी. आणि बसल्यात जाऊ ते आल्या होत्या हिऱ्या टाकायला.
हम्म.
आणि चिऊ तिकडे चिवून त्या हे आलं त्या रानात. तर मग आम्ही चाललोय, म्हणलं चला यांची भेट घेऊन जावा. हा का?
हा का तिकडे गेला दुसऱ्या रानात.
आणि तुम्ही दोघीच होतो इथं.
हम्म.
कसलं भारी वाटते मळ्यात आमच्या. बघा मळा आणि हे कापसाचं झाडं, कापूस कसला फुगलाय मस्त. चार चार पानावर खुरपायला आले आता.
खुरपीला ये. ते राहिले टकलं राहिले तर आम्हीच केलं नाही.
हे कोणाचं आहे? हे तुम्हीच केलंय का? रामा हे बघा आले आमच्या जाऊबाई.
खुरपीला म्हणजे टकलं टकलं टाक.
असं चष्मा घालून काम करावं लागतं बघितलं का? <laughs> मी चल म्हणलं तर म्हणला आलं तर आलत.
चालेल.
कशाने जायचं आता?
म्हणलं थांब काकीच्या पाया पडून यायचंय मला. ते गेले तर याच्या पोत आवील म्हणलं आम्हाला खरंडी पोत सोडती येऊन गाडी लागेल यांची बी.
नको राहून दे.
तू माग यायचा काय परत?
नाही करते.
नाही राहून दे.
मी कशाला?
हा नाही खरं पुस्तक.
बस पाणी प्यायची का?
नको, जेवून आलोय मी आताच लई.
जेवलोत लय.
कुठून आला आशिनीची का?
नाही इथं आलो.
इथं नाही.
हळद फेडाय गेलते ना.
आशिन जीवन नाही म्हणली का?
हम्म.
म्हणले होते. बस तिथे.
बरं आहे का आशिनीचं?
बरं आहे.
घर ते चांगलं आहे ना?
हम्म.
फरशी कलर राहिलाय.
हम्म फरशी कलर राहिलाय. ह्याला चांगलं बुंदी काय लाडू काय वाढले.
<laughs>
यालाच टाकायचे का अजून काय टाकायचं
ओले ओले
खाल्या कोपऱ्यात वाटणी आहे हे
तिकडे एक वाटणी इड आहे मसे टाकायला सुपडाला किती बघू.
हे एक एकरच आहे.
दिवसभर? तर जे ते जास्त त्याला जास्त जास्त त्याला लागते. चिऊ आणि दीदी येरीवर गेल्या त्या, येरी बघायला गेल्या त्या.
हम्म.
काय करावा,
ते म्हणजे थोडी आणायची म्हणलं तवा येईल पडन.
येरीत उडी हाणायची. कसलं मळ्यात भारी वाटतंय, खरंच लयच भारी वाटतं बाय.
मळा आहे काही?
खाल्ला कोपरा वावराचं नाव खाल्ला कोपरा चिलारपट्टी.
खाल्लो कोपरा.
हे मळा आहे की हे बांध संपला की मळा, बांधाच्या वरून मळा खाली येऊन खाल्ला कोपरा. यालाच कम नाव टाकलं का तसलं खाल्ला कोपरा.
शिदोरी करायची होती काय?
करायची होती शिदुरी, शिदुरीला डाळ टाकली शिजायला.
हम्म.
येईन तवर मग करते ना हळूहळू.
मग वहिनी काढली पाथर्डीला म्हणले पाथर्डीला कुठं.
कुठे गेली?
स्टँडवर बसलेल्या होत्या वहिनी.
नाही छकुलीला वाट लावाय
हम्म.
हम्म, मला वाटलं वहिनी गेली.
नाही, छकुलीला वाट लावायला आता.
आणि काय गळ्यात गळे घालायचं आवरलंच नाही बाई यांचं.
हां मग
त्यांचं लय चालत आहे बाई खरंच. त्या बहिणी बहिणी मनात सकच असा म्हणून का माने लयच बाई मला तर नवा लागत त्यांचं. अरे ती गाडीवर बसले बसून आले त्या दोघी एकमेकीच्या तोंडात तोंड, ते पेलेले माणसं कसे बोलत येत अंगात तसं. हिच्या हातात एक बाटली आणि ती एक गोट पिती, तिच्या तोंडाला तोंड लायती.
हां बघा. हम्म.
नवरा बायको सकट इतकी विचाराने नाही तर.
<laughs> काय म्हणते उजाला, यांचे अजून बोलणेच झाले नाहीत. रातभर बोलल्यात तरी बोलणे झाले नाहीत. काय बोलणे राहिलेत अजून?
तिथे काय जाते?
मारावं लागत बाई गप्पा इकडल्या तिकडल्या गावाच्या चौकशा.
येई तर काय बघायला गेल त्या,
तिला ढकलायला गेलतो गेलतो पण अं, ते झालंच नाही.
तिला नको ढकलू सांग, तू नको जाऊ.
आणि तिला ढकली ती कुत्रे, तिला कम ढकली ती काय तुझ्या जीवा आली काय
एक
ती काय
ती?
एक एकीला ढकली त्यात.
म्हणली, मी म्हणलं मी इरीत बघायला जाते, ती म्हणती चल मी तुला ढकलू लागायला येते मागून.
अच्छा. आणि सोनी सोनी घरीच होती ना?
कोणी तिकडं
कुठं होती काय येत आली होती काय मग रानात, काय माहित कुठे गेली.
नव्हती आली ती, आकाश संग गेलेली.
इकडं नाही आली ती, तिकडं तिकडंच राहिली.
तिकडं कसलं भारी दिसतंय सगळं रान.
बघ ना कसलं दिसतंय, हिरवं हिरवं झालं ना सगळं.
इथं फक्त बेसन भाकर पाहिजे आणि खायला.
आणायचं ना मग
हा राय मग आजचे दिवस मी आणते करून.
मग लय मन आहे पण काय करते.
पेपर आहे ना
हम्म.
पेपर, पेपर जाऊन द्यायचा का मग?
नको ना आता, एवढे तीन महिने केले त्याचं काहीतरी.
तीन महिने केले तर पैसे भरलेले,
हा हम्म.
आज होय पेपर. आणि किती वाजता जायचं आणि किती वाजता पेपर आहे?
चार वाजेपर्यंत गेलो तर आहे, नाही तर उद्याच्या बघू, उद्याच्या बॅचला.
उद्याच्याच बेसला द्यायचं आता. आणि काय आता पेपर आणि तीन
आता तुमचं चार वाजेपर्यंत जाणं होत असेल.
आता काय आता शेवटची गाडी, चला बरं साडेबाराची गाडी लागन तेवढीच.
कितीला आहे?
तू भाऊ गाडीवर जाणार होतोय मग
हम्म आहे ना.
यांना हाफ तिकीट आहे दोघीला म्हणून एस टीने जायच्यात.
दीदीलाच न्यायचं ना तुझ्यासोबत पेपर साठी लवकर जाताना.
<laughs> लई गमतीचे आता.
आम्ही तीनशे रुपयात दोघी ते ऐंशी ऐंशी एकशे साठ रुपयात पातळीतून जा डायरेक्ट जातो ते, म्हणजे दोन तीनशे रुपयात दोघी जातो.
तुम्हाला दोन चार तास लागत असेल जायला.
हां गाड्या जर भेटल्या डायरेक्ट तर मग नाही.
लई चिंगटी आहेस तू माहिती का?
लय चेंगटी आहे.
एवढ्या रस्त्याने आणलं बिना स्टॉपवाली एस टी बसून. कुठं उतरेल काही खायला ना, उतरलंच नाही कुठं त्या माणसाने.
खायला काही भेटलं नसेल.
आता गाडी नाही उभी राहील त्याला काय करणार आहे मी? मला माहिती आहे की गाडी उभा राहणार नाही म्हणून.
मग आता काय खायचं जातानी?
आता काय, आता भाकरी चाललेल्या आहेत दोन चार बांधून.
आज काय आज काय काकी नाही तिथं भात आणि ते भाकरी कालवण करायला. मला आल्या आल्या उतारली का म्हणली लय भूक लागली, भात केला भाकरी केल्या कालवण केलं.
हां
परत दुपारा संध्याकाळी जेवायला नेली. नुसत्या फोटो काढायला जे आलं का लगेच फोटो.
नुसते फोटो काढे बघ, काय नाही केलं ना.
म्हणलं मला खाऊन द्या अगोदर, मला भूक लागलेली, तुम्ही फोटो मग का काढा.
काय खाल्लं? पनीरची भाजी खाल्ली, काय खाल्लं?
पनीर पनीर चिल्ली, पनीरची भाजी.
मसाला पापड म्हणले सहाशे रुपयाला का.
होय
रात्री गेलो गाडीच बंद पडली.
यांचा लय नाद आता पोरीचा, म्हणलं जाते का तरी खाऊन.
जाऊन दे हॉटेलला. लय दिवसात तिचं चाललं होतं पण आमचं नाही जाणं झालं.
हे आलं हे नुसतं बसलं येऊन यांच्या
तर बघा कापूस आहे हो, आमच्याकडे जास्त कापूसच असतो. आणि <laughs> जा म्हणते या वयाचं तर का उरकन काय नु,
बाहेरचं तर गाव.
काही खायचं आहे का नाही का? सगळीकडे कापूसच खायचंय.
कापूसच खायचं. खायला काय तुरी आहेत ना, तुरी पेरल्या तर
खायचं काही नाही, खायचं उडदाच्या शेंगा, उडदाच्या शेंगा.
हे दर हे काय इधर खायला.
तिथे येई रे इथं.
लिंबुळ्या यात्रेला जायचं बा.
आता तसलं काही
किलोवर विकायच्या.
हा ह्या लिंबुळ्या लय आम्ही लय याचलेल्या आहेत, पाहिले आमच्या गावाकडं. आता कोणी येतं करत असेल, पण या वाळलेल्या वाळलेल्या लिंबुळ्या काय होत असेल त्याचं काय माहिती. पण लिंबुळ्या इकायचो आम्ही पाच रुपये चार रुपये किलो राहायच्या. काम नसल्यावर काय काय मग. आणि कसलं रोडच्या कडेलाच हे.
चल
तर बघा झाडाचं हे.
आता नाही होत का उशीर?
चल ना, चल चला येऊ का मग.
चल.
आका कुठे गेल्या?
ते घरीच राहील काय
गप ना दिदी. काय
काही करते ते येड्याची न्यायच्या. त्या जर उठल्या जागेवर
हान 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 हान.
आय बारीक.
बारीक आहे म्हणून काय मोठं असं टोन घेवानी करतं काय काय बी. हान
त्या कालच्या धरण त्यांचा असंच धिंगाणा आहे दोघी तिघीचा.
दोघी एका घरात देऊ कुठतरी मग मग संगच राहता ना.
हम्म त्याला कोणालाच पोटभर खाऊ नाही घालायच्या. ही म्हणून अर्धी करू का, ही म्हणून एक करून साऱ्या उपाशीच राहते त्यांच्यामध्ये. हिला तर लय उलास आहे, हिला तर तिच्यापेक्षा जादा आहे.
तिच्यापेक्षा हा त्यांना खायला उलास आहे. ते
तसलं करून काय खाते आणि त्या मॅगी खाते आणि दुसरं काय नाही खायच्या.
मॅगी खात्यान, त्या हे खात्यात ना काय ग,
महिनाभर म्हणलं तरी मॅगीच खाते आणि त्या करायसाठी.
चायनीज पाणीपुरी.
हां पाणीपुरी कोण खातं भिकारी.
पिझ्झा, बर्गर, घर बर का बर्गर.
तिकडं पिझ्झा काय आहे.
पाणीपुरी कोण खात असतं भिकारी हातावर घेऊन. ते त्या भिकारीतले वरले भिकारी तुम्ही, दोन नंबरची भिकारी तुम्ही.
आम्ही प्रोफेशनल भिकारी, आम्ही पैसे देऊन खातो.
हां प्रोफेशनल भिकारी. तर आम्हाला बघा असं चौकून डोंगर आहे, सगळं डोंगराच्या कडेला गाव आहे. आणि डोंगर बघा किती हिरवा झाला आहे. कसलं लेकराला गावाकडं आलं का सगळे एकमेकाचं हे वाटतं, त्याच्यामुळं हे करतात. भेट होत नाही, कवा तर आल्यावर भेट होती, आहे की नाही म्हणता. आता आहे खुरपायची ड्युटी, खुरपायची ड्युटी.
खुरपीण्यापेक्षा ते त्या त्या आणल्या ते निघत नाही काही.
हां दीदीला खुरपू लागायला दीदीला.
मशीन आणली
बेसन भाकरी आणि दररोज
<laughs> बापू तात्याच्या नाती आत या. <laughs> म्हणा म्हणायची तात्याचं काय नाही काय नाही, नुसतं बेसन पाहिजे, नुसतं बेसन कुठून आणावं बेसन. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. अगं रानात आल्यावर असा व्हिडिओ झाला मस्त.
बेसन भाकरी.
कसा वाटला आमचा शिवार नक्की परत सांगा. आम्ही चुलत जावा जावा येतात, पण तरी वाटत नाही कधी चुलत जावा जावा. गप्पा ना.
बघ बरं मम्मी, लहान आहे तरी बी.
मग लहान असले मग काय तू काय करते?
आणि ही त्यांची वाटणी त्याला लागूनच आमची वाटणी पलीकडली. ही बघा, ही ते पलीकड कापूस आहे आमचा, त्याच्या खाली परत त्यांची वाटणी, त्याच्या खाली परत आमची बाजरी अशी त्या पलीकड पत्र्या शेड तिथपर्यंत.
आ तो अजिबात बनत नाही ना.
तसं आहे. चला अजिबात नाही बनत त्यांचं, पाण्याच्या घोटाला नाही बनत.
खानदानात कुणाचं नाही बनत सोनी सोडून.
आणि इकडे येईल
तू आहेस त्यांची.
खडूस आहे.
ऐ गडूच नाहीये
हा,
हां खडूसच आहे.
ती सोनी मी काही बी म्हणलं ना, सोन्या
खरं बोलली.
हां हां ती म्हणन हा.
हा ना हा. तिला म्हणलं जय खोटी बोलते हा.
तर चला बाय बाय, भेटू परत. बाय बाय करा ग.
Bye bye.
हां गोरे गोरे मुकडे पे काला काला.